नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त चटपटीत रेसिपीसोबत. तर ही तुम्हाला पनीर चिली दिसत असेल तर नाही, हा आपण मस्त टोफूपासून बनवलेला एक चटपटीत असा पदार्थ आहे. तुम्ही त्याला टोफू चिली पण म्हणू शकता किंवा तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणू शकता. तसं पाहिलं तर टोफूला काहीच स्वाद नसतो, पण जर काही तुम्ही या पद्धतीने टोफू बनवाल तर नेहमी नेहमी तुम्ही पनीरऐवजी ह्याच डिशला जास्त प्राधान्य द्याल. कसं बनवायचं पाहूयात. तर आपल्याला टोफू चिली बनवायचं आहे, त्यामुळे इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर अशी कट करते. आपण जसं पनीर चिली बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही recipe देखील बनवायची आहे. तर आपण कट करून घेऊयात. असे स्क्वेअरमध्ये कट करायचे, छान छान असे छोटे छोटे तुकडे. तर इथे मी कांदा पण कट करून घेतला आहे आणि इथे कांदा पात जी आहे आपली ती मी स्वच्छ धुवून घेतली आणि ती पण कट करते. आलं लसूण पण छोटे छोटे कट करून घेतलेत. 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात. आता ही कांदा पात कट करून घेतलेली आहे. आता हा आहे आपला टोफू. तर टोफू कट करून घेऊयात आपण. तर स्क्वेअरमध्ये न करता इथे पाहू शकता मी या पद्धतीने करणार आहे आणि तुम्ही देखील या पद्धतीने करा, म्हणजे थोडंसं वेगळं दिसलं की मुलांनाही आवडतं आणि आपल्यालाही ऑफकोर्स आवडतंच. तर या पद्धतीने मी मोठे मोठे तुकडे केले असे, म्हणजे आयताकृती. तर या पद्धतीने सगळे तुकडे करून झालेत माझ्या. आणि इथे मी रवा घेतला आहे बारीक आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. पाहू शकता अर्ध अर्ध, म्हणजे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे बारीक रवा. तर हे दोन्ही त्याच्यामध्ये मिक्स करायचं, दोन्ही सेम प्रमाण घालायचं. त्याच्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं. तुम्ही काळी मिरी पूड वगैरे असेल तर घालू शकता. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि फक्त इतकंच साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर याने काय होतं, आपला टोफू जो आहे त्याला चव देखील खूप छान लागते आणि क्रंचीपणा जो आहे तो खूप छान येतो. तर ते डीप करण्यापेक्षा म्हणजे आपण प्युरी करून काही काही जणं त्याच्यामध्ये डीप करून फ्राय करतात, तर ते न करता या पद्धतीने जर का केलं तर जास्त काळ क्रिस्पी राहतात. तर नक्कीच या पद्धतीने बनव. तर इथे मी आता आपल्याला शालो फ्राय करायचं, डीप फ्राय नाही करायचं, त्यामुळे इथे मी पॅन ठेवला आहे. गरजेनुसार 3 चमचे जे आहेत ते मी तेल घातलेलं आहे आणि आता तापलं आहे तेल. तर इथे एक एक स्लाइस जी आहे ती याच्यामध्ये घालून घेऊयात. एका साईडने चांगलं क्रिस्पी झालं की दुसऱ्या साईडने पण आपल्याला छानपैकी शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने कट केले म्हणजे आयताकृती पद्धतीने तर दिसायला छान दिसतात आणि त्यामुळे दिसायला छान दिसलं की आपल्यालाही खावंसं वाटतं. तर टोफूला म्हणजे कुठलाच चव नसतं, त्यामुळे या पद्धतीने जर का थोडंसं मसालेदार बनवलं तर आवडीने खातो आपण.
टोफू ना म्हणजे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही, पण आजकाल काही लोकं ना पनीरऐवजी टोफू खाणं जास्त पसंत करतात. जे की डाएट करतात ते त्यांना माहीत असतं. तर या काय होतं का पनीरपेक्षा ना टोफूमध्ये कमी फॅट असतं, त्यामुळे ना लोकं टोफू खायला जास्त म्हणजे प्राधान्य देतात आजकाल. तर दोन्ही साईडनी पण आपण छान असे क्रिस्पी असे क्रंची झालेले आहेत आपले टोफू. तर हे पाहू शकता तुम्ही असंही सॉसबरोबर खाऊ शकता, पण आपल्याला चिली टोफू करायचं आहे. तर अगदी पनीर चिली बनवतात तसंच हे पाहू शकता किती क्रिस्पी झालेत ते. आणि आता त्याच पॅनमध्ये इथे मी अजून थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये जिरं घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला लसूण आणि आलं घालायचं आहे. चिली गार्लिक म्हणजे तुम्ही काही पण नाव ठेवू शकता याला. तर छानपैकी तेलामध्ये परतलं की त्यामध्ये आता 1-2 मिरच्या मी उभ्या काप करून घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, त्या पण छानपैकी तेलामध्ये परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला कांद्याचे स्लाइस घालायचे. कांद्याचे स्लाइस घातल्यानंतर थोडेसे तेलामध्ये परतून घेतले की त्यानंतर आपल्याला यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायचं. शिमला मिरचीचे जे तुकडे केलेत आपण स्लाइस ते घालायचे. तर हे पण आपल्याला यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तेलामध्ये थोडेसे असे फ्राय होईपर्यंत परतून घ्यायचं. अगदी आपण पनीरच्या जशा recipes बनवतो ना त्याच पद्धतीने तुम्ही टोफूच्या recipes बनवू शकता. म्हणजे ग्रेव्हीमध्ये पण बनवू शकता किंवा असं या पद्धतीने पण बनवू शकता. खूप छान लागतं टोफू जर का तुम्ही मसाल्यामध्ये बनवलं म्हणजे असं या पद्धतीने बनवलं तर. तसं तर त्याला काही चव नसते, पण या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर छानपैकी असं मऊसूद झालं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला सॉस घालायचं आहे. इथे मी चिली सॉस घातला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे सोया सॉस. सोया सॉसने खूप छान चव छान लागते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो सॉस घालायचं आहे. तर टोमॅटो सॉस पण घालून घेऊया. तर सॉस फक्त मी घातलेले आहे इथे आणि आपल्याला पनीर चिलीमध्ये आपण थोडीशी ग्रेव्ही टाईप करतो, तर मला ग्रेव्ही टाईप नाही करायचं आहे थोडंसं. तर इथे ना आपण पनीर चिलीला कसं ग्रेव्ही वगैरे बनवतो तर त्या पद्धतीने आपण नाही करणार. फक्त इथे मी सॉस वगैरे घातले त्यामध्येच टोफू जो आहे तो मिक्स करणार आहे, कारण की त्याला चव लागावी म्हणून. तर मी ग्रेव्हीमध्ये नाही करणार आहे. तर ग्रेव्ही करण्यासाठी इथे मी आपण कॉर्नफ्लावर जे आहे ते पाण्यामध्ये घालून यामध्ये घालतो आणि त्याची थोडीशी ग्रेव्ही टाईप करतो. तर त्या पद्धतीने न करता इथे फक्त मी सॉसचा वापर केला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला जे फ्राय केलेले टोफू आहेत ते घालायचेत. तर थोडीशी मी कांदापात पण घातली यामध्ये. तर पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालून घेऊयात आपण यामध्ये.
तर हे छानपैकी मिक्स करूयात. तर टोफू हा सोया मिल्कपासून बनवलेला एक खाद्यपदार्थ आहे. अगदी ते पनीरसारखंच बनवतात, फक्त एवढंच की टोफूमध्ये कॅल्शियम, आयर्न आणि अजून बरेच म्हणजे तत्व आहेत आणि यामध्ये फॅट कमी असल्यामुळे लोक याला जास्त प्राधान्य देतात खाण्यासाठी. तरी ते फ्राय केलेले आपले टोफू जे आहेत ते आपण याच्यामध्ये मिक्स करतो आहे. तर इतकं छान वाटते आणि ते आपण वेगळ्या पद्धतीने थोडंसं स्लाईस त्याचे कट केले, त्यामुळे ते दिसायलाही छान वाटतं एकदम मस्त असे. आणि हे पाहू शकता जास्त ड्राय पण नाही झाले आणि जास्त असं त्याच्यामध्ये ग्रेव्ही पण नाही झाली आणि त्याला चव नसल्यामुळे आपण थोडेसे सॉस वगैरे घातले, त्यामुळे अजून छान चव आलेली आहे. तर इथे तयार झालेलं आहे आपलं चिली टोफू म्हणा किंवा तुम्हाला काय नाव द्यायचं आहे ते द्या. तर इथे आपण कांदापात घातलेला आहे भरपूर सारी. छानपैकी मिक्स करूयात आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे. टोफू त्यामध्ये घातल्यानंतर 1 मिनटं फक्त त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि बंद करायचं, कारण की आपलं टोफू जे आहे ते नरम होऊन जाईल. तर आपण आता प्लेटिंग करणार आहोत. त्या अगोदर याच्यावर थोडेसे मी सफेद तीळ जे असतात ते घातलेले आहेत आणि अजून छान टेस्ट लागते. तर आपण आता प्लेटिंग करूयात. तर मंडळी, तुम्हाला ही recipe कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आणि जर का तुमच्या घरी कोणी पाहुणे आले असतील तर अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे, तुम्ही त्यांना देऊ शकता. अगदी खाऊन ते इतके खुश होतील ना, तुम्ही परत परत म्हणजे ते नाव काढतील तुमचं, असं या पद्धतीने ही डिश तयार होते. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.